ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांची चारचाकी गाडी जाळणारा आरोपी पोलिसांनी घेतला ताब्यात. उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी दिली माहिती. दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी चारचाकी गाडी अज्ञात व्यक्तीने जाळल्याची घटना जालना शहरात घडली होती. या प्रकरणी फिर्यादी नवनाथ वाघमारे यांनी अज्ञात व्यक्तीविरोधात कदीम जालना पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. यात सीसीटीव्ही सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतले. या सीसीटीव्हीच्या आधारे यात आज चार वाजेच्या सुमारास विश्वंभर तिरखे याला पोलिसांनी दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी ताब्यात घेतले. त्याने ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांची गाडी जाळल्याचे कबूल सुद्धा केले असल्याची माहिती जालन्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी आज प्रसार माध्यमांना दिली आहे. यामध्ये त्यांच्यावर विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करून त्याला न्यायालयात हजर केले असल्याची माहिती देण्यात आली. पुढील तपास पोलीस करत आहेत. तर यावर बोलताना ओबीसी नेते नागनाथ वाघमारे यांनी मराठा आंदोलन मनोज जरांगे पाटील यांच्यावर जोरदार हल्ला केलाय. जरांगे यांनी आता त्यांच्या पिलावळ यांना सांभाळावे, आता पळवाटा काढू नये, कारण आता पुरावा सुद्धा पोलिसांच्या हाती लागलाय. आता जरांगेवर सुद्धा कडक कारवाई करावी अशी मागणी ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी केली.
दिनांक एकवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा ते साडेदहा वाजण्याच्या दरम्यानची ही घटना आहे. नरिमन नगर भागामध्ये एका कारला ज्वालाग्राही पदार्थ टाकून जाळण्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता. त्यावरून कदीम जालना पोलीस स्टेशन इथं गुन्हा रजिस्टर नंबर चारशे ऑब्लिक पंचवीस कलम तीनशे सव्वीस बी एन एसप्रमाणे दाखल होता. या गुन्ह्याच्या तपासादरम्यान आम्ही आजूबाजूच्या परिसरातील सी सी टी व्हीची पाहणी केली. त्या आधारे आम्हाला यामध्ये विश्वनाथ भानुदास तिरुखे राहणार दरेगाव यांचा सहभाग असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्यांना आम्ही आज दुपारी जालना शहरातून अटक केलेली आहे. माननीय कोर्टासमोर त्यांना आम्ही आता हजर केलेलं आहे.